मृत्यू अटळ आहे, पण भारतात एक जागा अशी आहे जिथं मृत्यू सुद्धा थांबतो. बरोबर ऐकलं, जिथं मृत्यू सुद्धा मागं फिरतो, कारण तिथं साक्षात महाकाल वास करतो. उज्जैन, मध्य प्रदेशातील प्राचीन नगरी, जिथं काळावर विजय मिळवणाऱ्या शिवाचं दिव्य स्थान आहे. Mahakaleshwar Jyotirlinga, ज्योतिर्लिंगांपैकी तिसरं महत्वाचं स्थान. या ठिकाणी शिव स्वतः प्रकट झाले एका भक्तासाठी, जिथं राक्षसांचा नाश झाला आणि जिथं भस्म आरतीने दररोज काळाला आव्हान दिलं जातं. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय lav re video. हे आहे एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग, जे केवळ भक्तीचं नव्हे तर अमृतत्वाचं प्रतीक आहे. आजच्या भागात आपण जाणून घेऊया महाकालेश्वर मंदिरामागील अद्भुत कथा, उज्जैनच्या इतिहासातलं याचं स्थान नेमकं काय आणि भस्म आरतीचं गूढ ज्यामुळे महाकालेश्वर बनतं काळावर राज्य करणाऱ्या शिवाचं रूप. उज्जैन शहरात म्हणजेच मध्य प्रदेश राज्यात शिप्रा नदीच्या काठी हे मंदिर वसलेलं आहे. उज्जैन हे प्राचीन काळात अवंतिका नगरी म्हणून ओळखलं जायचं. इतिहास व कथा यामागची ही आहे की एकदा उज्जैनजवळ चंद्रसेन नावाचा राजा होता, जो शिवभक्त होता. एका गरीब ब्राह्मण मुलाने त्याच्यासारखीच भक्ती सुरू केली. त्या मुलावर राक्षसांनी हल्ला केला तेव्हा शिव स्वतः तिथे प्रकट झाले. राक्षसांचा त्यांनी वध केला. जिथे शिव प्रकट झाले तिथे शिवलिंग आपोआप प्रकट झालं आणि तेच आहे महाकाल, म्हणजेच काळांनाही संपवणारा देव. इथे शिवाची भस्म आरती फार प्रसिद्ध आहे. ही आरती स्मशानातील भस्माने केली जाते. या मंदिरामागचं वैशिष्ट्य हे आहे की हे एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग आहे. इथे शिवाने काळावर विजय मिळवला म्हणून याला महाकाल म्हटलं जातं. मृत्यू कोणालाच चुकत नाही, पण उज्जैनमध्ये एक अशी जागा आहे जिथं मृत्यू सुद्धा थांबतो, कारण तिथं आहे Mahakaleshwar Jyotirlinga. भस्म आरती, गूढ वातावरण आणि भक्तांचा विश्वास, साक्षात काळालाही घाम फोडणारा हा शिव. उज्जैनचं हे ज्योतिर्लिंग म्हणजे शिवाचं रौद्र आणि रक्षक रूप. इथे फक्त पूजा नाही, इथे काळावर विजय मिळतो. महाकालाचे दर्शन म्हणजेच मृत्यूवर मात असेही इथले भक्तजन मानतात. शिवाचा हा रक्षक आणि रौद्र रूप आपल्याला शिकवतो की अंधार कितीही गडद असला तरी श्रद्धेचा उजेड काळालाही हरवू शकतो. चला पुढच्या भागात भेटूयात अशाच एका नवीन ज्योतिर्लिंगासोबत अद्भुत यात्रेसाठी. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि हर हर महादेव म्हणत लावरे व्हिडिओला सबस्क्राईब करा.